नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारी लस्सी. आता आज आपण ही लस्सी जी बनवतोय ती आधी दही कसं बनवायचे तिथून सुरुवात करून बघूयात. इथे मी एक लिटर दूध घेतलंय. हे दूध आपल्याला छान तापवून घ्यायचंय. म्हशीचं दूध घेतलं तर आपलं दही जास्त छान लागेल आणि गाईचं दूध घेतलं तर थोडंसं पातळ लागेल किंवा मग आपल्याला दूध आटवून घ्यावे लागेल. इथे आता आपलं दूध तापत आलंय. गाईचं दूध असेल तर दोन ते तीन मिनिटे जास्त उकळू द्यायचे, त्यामुळे त्यातील पाण्याचा अंश कमी होतो. शक्यतो दही लावण्यासाठी फुल फॅट दूधच वापरायचे, त्यामुळे आपलं दही छान लागतंय. आता मी इथे आपलं दूध थोडंसं उकळून घेते. दोन ते तीन मिनिटे चांगलं उकळलं की आपल्याला हे थंड करून घ्यायचे. एकदम कडक दुधामध्ये दही लावायचं नाही. ज्यावेळेस आपलं दूध कोमट असतं त्यावेळेस आपल्याला दही लावायचं असतं. तर आता हे तापलेलं दूध आपल्याला थंड करून घ्यायचे. बोट बुडेल आणि बोटाला चटका बसणार नाही एवढं आपल्याला हे कोमट थंड करून घ्यायचे. पाच ते दहा मिनिटे आपलं दूध थंड करून झाल्यावर मी बोट बुडवून बघितले, थोडंसं कोमट आहे. आता मी इथे जे माझं आधीचं घरचं दही होतं ते घेतले, ते आपल्याला फेटून घ्यायचे. फेटून घेतलं की त्याची कन्सिस्टन्सी स्मूथ होते, त्यामुळे आपलं पुढचं जे दही लावतो ते छान लागतं. छान याचं स्मूथ बॅटर तयार झालं. आता आपल्याला दही लावण्यासाठी हे दही आणि दूध तयार आहे. अशी स्मूथ पेस्ट तयारची तयार झाली की आपण एका भांडे भांडं घ्यायचे ज्यामध्ये आपल्याला दही लावायचे. शक्यतो मातीचं भांडं भेटलं तर चांगलंच आहे, की नाहीतर आपण घरातील कुठल्याही भांड्यामध्ये दही लावू शकतो. अशा प्रकारे मी ज्या दही लावायचं त्यामध्ये आपलं आधीचं दही म्हणजेच विरजण टाकून घेतलं आहे आणि त्या भांड्याला कडेने असं विरजण लावून घेते, त्यामुळे आपलं दही सगळ्या बाजूनी पटकन फर्मेंट होतं. आता यामध्ये आपल्याला कोमट झालेलं दूध टाकून घ्यायचे. इथे माझं दूध कोमट होतं त्यामुळे थोड्याशा वाफा येत आहेत. कोमट दुधामध्ये दही छान लागतं आणि वातावरण असेल त्याप्रमाणे आपल्याला दह्याचा कोमटपणा कमी जास्त करायचा असतो. आता आपल्याला हे कोमट झालेलं दूध पूर्ण थंड करून घ्यायचे आणि मगच आपल्याला हे भांडं झाकून ठेवायचे. आता आपलं हे थंड झालं आहे, यावर मी प्लेट ठेवते आणि एका अशा नॅपकिननं हे रॅप करून घेते, त्यामुळे आपल्या दह्याला गरमपणा भेटेल आणि तो पटकन सेट होईल. आता मी इथे दुसऱ्या दिवशीच उघडून बघते आपलं दही कसं सेट झालंय ते आपल्याला कळेल. आता इथे बघू शकतो आपण आपलं दही खूपच छान सेट झालंय.
मस्त घट्ट दही आपलं सेट झाले. दूध थोडंसं उकळून घेतल्यामुळे आणि व्यवस्थित प्रोसेस वापरल्यामुळे आपलं दही छान लागलंय. अगदी आपण मार्केटमधून आणतोय त्याच प्रकारचं आपलं घरी दही तयार झालंय. मी गाईचं दूध वापरलं होतं, म्हशीचं दूधही वापरू शकतो आपण. म्हशीच्या दुधामुळे यापेक्षाही जास्त घट्ट दही तयार होईल. आता आपण यातील थोडंसं दही बाजूला काढून ठेवूयात, ज्यामुळे आपल्याला परत दही लावण्यासाठी हे विरजण तयार मिळेल. आता मी इथे अर्धी वाटी दही बाजूला काढून ठेवतेय आणि आपलं बाकीचं दही आपल्याला लस्सीसाठी वापरायचे. यामध्ये आता आपण दोन ग्लास पाणी घालून घेऊयात. पाणी आपण दह्याच्या घट्टपणावरच अवलंबून ठेवू शकतो. जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचे. चवीप्रमाणे मीठ घालून घेतली आहे आणि मी इथे साधारणपणे अर्धी वाटी साखर घातली आहे. साखर ही आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता साखर मिक्स करून आपण नंतर हे छान फिरवून घ्यायचे. मी इथे व्हिस्कर वापरले, आपण रवीने पण हे छान मिक्स करून घेऊ शकतो. मिक्सरला न लावता अशाच प्रकारे जर आपण दही दह्याची लस्सी बनवली तर ती पारंपरिक आणि छान लागते. आता इथे आपली लस्सी तयार आहे, आपण ती सर्व करूयात. ही आपली प्लेन लस्सी तयार झाली आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच प्रकारे दही लावून बघा आणि लस्सीही बनवून बघा.